आधुनिक चाय
हे कधीच खाऊचंय नाही काची
आमच्या अक्का पण.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. मामांकडे आजचा आमचा हा तिसरा दिवस आहे. सकाळी आम्ही जरा उशिराच उठलो, खूप थंडी आहे, थंडीने डोकं पण दुखतं आहे. मस्त चुलीकडे बसून कडक चहा प्यायली आणि ना पेजेसाठी ना पाणी गरम करत ठेवलं आहे, पेज बनवणार उकड्या तांदळाची. आणि घरी आम्ही ना उद्या जाणार आहोत. मामांचं खळं ना खूप मोठं आणि मस्त आहे, हवेशीर असं मला आवडतं. खळ्यातच मला जास्त आवडतं मामांच्या. असं मस्त फेऱ्या मारते रात्रीच्या पण, हा जेवल्यावर पेज पिते, कधी कधी जेवते पण.
आईला सांगितलं कॅमेरा पकडायला.
आंघोळ्या वगैरे आमच्या सगळ्यांच्या झाल्या. नाश्त्याला मामीने ना घावणे बनवले, ते खाते. घावणे बनवून मी जेवण बनवणार, कारण मामीला जायचं आहे शेतात. जेवण बनवून झालं, अजून जेवायला वेळ आहे. आणि शारदा मामी अजून शेतातून आली नाही, तोपर्यंत म्हटलं चला समोर मांगर आहे, त्या मांगरात जाऊया. हे बघा, इथे मला ना फुलपाखरू दिसलं, खूप वर्षांनी बघितलं मी फुलपाखरू असं उडते वेळी.
हे बघा छोटंसं मस्त आहे. दुसरं आलं, दोन. हे बघा. चला.
हा ना यशवंत मामांचा मांगर आहे, घरासमोरच म्हणजे वाडा. इथे ते लोक ना त्यांची गुरं बांधतात, कोंबडी असतात इथे, धान्य ठेवतात, गवत ठेवतात आणि ना सुपारी, नारळ, काजू हे रुजवून ना त्याची रोपं तयार करतात. त्यांच्या आजूबाजूला जागा आहे ना, तिथे ते लोकं लावतात. हे बघा, असं खत पण तयार करतात. चला बघूया.
अरे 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 घाबरतंय घाबरतंय. अरे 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 कोंबडी आहेत. ते मामांची गुरं. हे बघा गवत खात आहेत. त्या ती गाय आहे ना तिकडची, तिचं वासरू आहे. गोंड्याची फुलं बघा. पाणी घातलाच.
पाणी आता येताला मोठं पाईप लावले ना, तीस हजाराचे पाईप बावड्यापासून पाणी आणले या.
हे काय पाईप ना? हां बरं आला. काय काय करत राहायचं आपला.
ही बघा, ही सुपाऱ्या रुजवून तयार केलेली रोपं आहेत. एका ठिकाणी लावून झालेत थोडी, आता दुसऱ्या ठिकाणी पण लावायचे आहेत.
हे बघा इथे लावले सुपारी. मस्त.
ह्या परड्यात ना नारळ आणि सुपारीची झाडं लावायची आहेत. काय काय ठिकाणी खड्डे करून ठेवले आहेत, बाकीच्या ठिकाणी करायचे आहेत. आणि हे परडं ना शारदा मामीचं आहे. आमच्या मालवणी भाषेत ना परडं बोलतो, बाकीच्या ठिकाणी काय बोलतात मला नाही माहीत. आणि त्या परड्यात ना यशवंत मामाने आपली झाडं लावली आहेत, ते त्यांचं परडं.
हे आमचा जुना पाणी पहिला,
लाकडं किती तोडून ठेवलेत. जुना काय?
पहिल्या पाणी आमचा जुना बारक्या होता.
हां हां हां.
आता मोठी लाईन घेतली नाही आता साईज बिल्यान थुई वरांता बघता ते कॉक ठेव आता पाणी येतं.
हम्म. मस्त.
दुपारी जेवली आणि बघा आता ना तांदूळ साफ करत बसले खळ्यात. मामीने ना गावठी तांदूळ दिलेत आंबोळ्या आणि घावण्यासाठी. म्हटलं चला वेळ आहे तोपर्यंत साफ करून ठेवूया.
झोपून उठलो, चहा वगैरे प्यायलो नाही, आता चाललोय मामी बरोबर. म्हणजे मामींचा ना पाठीमागे मांगर आहे, तिकडे काहीतरी काम चालू आहे. मामी गेली, सगळेजण गेले, दरवाजा बंद केला आहे बघा. दोघी पण मामी तिकडे गेल्यात. जातो आम्ही, मी आणि आई चाललो आहे. चला म्हटलं संध्याकाळचा टाइमपास आलो आहे ते काहीतरी करून. कुत्रा बघा झोपलाय, टॉमी झोपलाय अगदी. टॉमी हा बघा टाइम मस्त आळस देत आहे. चल बाबा तू पुढे चल. आई चला मांगराकडे जाऊया. काम आहे तिथे.
ह्या साईडला मामी नाहीत, त्या साईडला आहेत. चुकून आम्ही ह्या साईडला आलो आहे.
चल पुढे चल बाबा.
मामांचं घर बघा केवढं मोठं आहे. हे बघा चार खिडक्या आहेत आणि एक खळं पण बघा केवढं मोठं आहे. हा मांगर आहे शारदा मामीचा. तो मगाशी आपण गेलो तो यशवंत मामांचा होता. इथे पण त्यांची गुरं असतात, धान्य ठेवलेलं असतं या मांगरात. आणि इथे त्यांची ना चक्की पण आहे, गिरण. ते पुढच्या साईडला, ती आता बंद आहे मामा वारल्यापासून, मामा चालवायचे.
लाकड तोडून ठेवलेत, हे गवत आणि हे केळी लावलेत. आणि हा मांगर मामांचा. आमचं घर होईपर्यंत आम्ही ना इथेच राहिलेलो.
पुन्हा केव्हा तरी मी ना व्हिडिओ बनवून त्या तुम्हाला ना मांगरामध्ये काय काय ते दाखवेन ना, आणि मांगर कसा आहे आतून तो पण तुम्हाला मी दाखवेन. आणि मामी ना गोबर गॅस पण वापरते बघा, ही टाकी आहे गोबर गॅसची, शेण टाकून ठेवलं आहे बघा. हा गवताचा ढीग आहे ना, हे ताई उचलतात तो, ते गवत ना म्हणजे वेस्ट गवत आहे खराब झालेलं, हे गुरांनी खाऊन उरलेलं, त्याला गोमूत्र शेण लागलेलं, हे गवत भरायचं टोपलीत आणि ना शेतात नेऊन टाकायचं, म्हणजे सुकल्यानंतर त्याला ना जाळायचं, म्हणजे त्याचं खत तयार होतं.
गवत नेतात. हळू उतर,
असं चप दुसऱ्या बाजून चप असं पकडून राहा, पकडून असा पडा नाही.
हळू.
भरलं नाही लागलं, उचलता नाही तो पडत जाता ये. थांब, थांब. थोडं थोडं भरू थांब, हात घालूक नाही, थांब. हे हात घालूक नाही. हम्म, आता आता बरं.
अरे टापरी पडली.
थांब थांब उचल. तू भरताना भरताना तो गम जमला नाही, आवाज मस्त होतो. ढीक करता वर पगडीत नाही सो दुसरी बाजू. हम्म. लोक गाडी घालतात ना.
होय होय होय. चला आता आम्ही निघतो आम्ही. चल
रवा रवा
चला. होय.
तीन दिवस आम्ही मामांकडे राहिलो, आज चौथा दिवस. आता आम्ही निघालो संध्याकाळी, रिक्षानेच जाणार आहोत जसं आलं तसं. आणि आज काही शूट करणार का नव्हतं, मामी शेतात होती आणि मी जेवण करण्यात खूप बिझी होती, त्यामुळे शूट करायलाच मिळालं नाही. चला आता घरी जाऊया. म्हणजे इथून आम्ही आता रिक्षाने आलो, दहा मिनटंच लागतात, जवळच आहे बाजूच्या वाडीत मामांचं घर. आणि आपलं काम बघा कुठपर्यंत आलं आहे ते, हे बघा भिंती बांधून झालं, थोडंसंच काम आहे. आणि हे ना घराच्या बाजूला जी जागा आहे ना, ही जागा ना वेस्ट जाते, हिरवं गवत वाढतं, लाजरी वगैरे असते त्याच्यात, त्यामुळे चालायला मिळत नाही, जागा वेस्ट जाते. म्हणून ते आम्ही पूर्ण असा कॉन्क्रीट टाकून ना कोबा बनवून घेतो आहे. म्हणजे चिरे आहेत ना, चिरे तोडून म्हणजे हातोडीने तोडून ना त्याचे तुकडे असं लावतो आहे मजबूतीसाठी. हे बघा
आमचे सध्या खराब होता.
हम्म असं दे.
तांबडे भडक.
हळू.
काय खाऊ फोटो मारू नका.
अरे ह्यो पाय पाहतो काय रे?
काय तो फुटलो अरे सारखो बरो घालू का माझा चांगल्यातलो.
खूप ठिकाणी फुटलो.
पातू आमचो काय दिवस नाही.
उद्या येतो.
होय
तू पाणी लय मारून घोड्या.
नाही, बंदच केला इथे.
तसा ना चिऱ्यापुरता मारा, सबन मारू नको. मारतो भरपूर मारताय सब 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 बरोबर.
आणि मग त्याच्यावर ते बसवत आहे.
तिकडे सकाळी चिऱ्या आले, हे बघा. पाच डंपर मागवले आम्ही, हा पाचवा डंपर म्हणजे ट्रक असतं त्याला इकडे डंपर बोलतात चिऱ्याचा.
आता ना चिऱ्याचा डंपर नाही बघा दारातच उतरवतात, बरं पडतं मग कामगारांना चिरे घ्यायला. खत घालायचं आहे झाडांना, आणून ठेवलं आहे पण घालणारं कोण भेटतच नाही. दरवर्षी ना तुकाराम भाऊ घालतात, पण ह्या टायमाला त्यांना वेळ नाही, ते आमचं गवंडी काम करतायत. मी ठरवलं की आपणच घालावं, जमतं मला थोडंफार, बघितलं आहे. कामगारांना चहा दिली, त्यात जरा लेट गेले, साडेसहाला गेले. आणि आता मी जेवणाची तयारी करते. मामीने ना कोथिंबीरीची ना वडी दिलेली अर्धी, मग संध्याकाळला तू जाऊन कर. आणि आता मी ना दाल खिचडीच बनवते.
आई निमित्त आहे. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ बस होतं आम्हाला. मागच्या त्या दिवशी पण केलेलं आम्ही. मूग डाळ मूग डाळ घालते. टाकले एक ठेवले,
आता डाळ तांदूळमध्ये ना टोमॅटो, हिरवी मिरची आणि हळद आणि मीठ टाकणार.
थोडीशी हळद.
फोडणीसाठी एक कांदा आणि लसूण थोडी चिरून ठेवते.
हा बघा भात ना चार शिट्ट्या करून शिजवून घेतला.
फोडणीसाठी मी तेल टाकलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, आलं लसूण पेस्ट टाकली. आता परतवून घेते. आता ह्याच्यात ना मी काश्मीरी मिरची पावडर टाकते थोडीशी टेस्टसाठी, कारण हिरव्या मिरच्या अगोदर टाकलेल्या आहेत. आणि आता हळद पण नाही टाकत, हळद ऑलरेडी टाकलेली आहे.
आता थोडं पाणी टाकलं आणि आता माझ्याकडे कुठलेच मसाले नाही, मी इथे गावी आहे. चिकन मसाला टाकते जरा टेस्टसाठी,
आता हे मिक्स करून ना दहा मिनटं जरा शिजू देते.
अंदाजे टाकते. बघा दाल खिचडी झाली, ढवळून घेते. आणि इकडे
इकडे गॅसवर ना दुसऱ्या साईडला कोथिंबीरीच्या वड्या तळते. हे बघा आता मी ना जेवायला बसतोय, मस्त कोथिंबीरीच्या वड्या आणि दाल खिचडी. आता मी जेवायला सुरुवात करतोय, तुम्ही पण या सगळे जेवायला.
गरम आहे ना, होतं का थंड? होय हाय गरम तर थंड आला. मग जेवलो, आता मी झोपतो. अंथरूण घातलं आईचं अंथरूण, आई मी एकत्र नाही झोपत, समोरासमोर दाखवते तुम्हाला.
हे बघा हे आईचं अंथरूण, एवढी थंडी आहे ना तरी आई ना ब्लँकेट घेऊन नाही झोपत, चादरच घेते, तिला गरम जास्त होतं.
तेव्हा पंखा चालू करणार आणि मी तिथे माझं अंथरूण बघा.
काल रात्री मी मामांच्या घरी होतो, आज आमच्या घरी. त्यांची खूप आठवण येते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. बाय बाय आणि गुड नाईट.